नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सदरबाबत अशी माहिती आहे की बिबवेवाडी पुणे येथील व्यावसायिक गौरव प्रमोद दुगड, राहणार वसंतबाग सोसायटी, बिबवेवाडी, पुणे यांना त्यांच्या मोबाईलवर त्यांच्याकडील ड्रायव्हर अमित दत्तात्रय थोपटे, राहणार गुरुदत्त अपार्टमेंट, बालाजीनगर, धनकावडी, पुणे यांनी तक्रारदार यांच्या वडिलांच्या मोबाईलमधून अश्लील मेसेज आणि स्वतःचे मोबाईलमध्ये पाठवून त्याचे स्क्रीनशॉट काढले आणि ते स्क्रीनशॉट तक्रारदार यांना पाठवून त्यांची बदनामी करण्याची आणि कुटुंबाला जीवे ठार मारण्याची धमकी देऊन 10 लाख रुपयांची खंडणी मागितल्याची तक्रारदाराने तक्रार दिली. तक्रारदाराच्या तक्रारीत तथ्य वाटत असल्याने बिबवेवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि तपास पथकाने खात्री करून तात्काळ सापळा रचला आणि त्याचवेळी आरोपींनी तक्रारदार यांना फोनवर मेसेज करून खंडणी मागितली. खंडणीचे पैसे घेऊन पुष्पा हाईट्स, दुसरा मजला, पुष्पमंगल चौक येथे पुणे येथे येण्यास सांगितले आणि त्यावेळी बिबवेवाडी पोलिसांनी सापळ्याची तयारी केली. खंडणीखोरास देण्यासाठी डमी आणि चलनी नोटा तयार ठेवून आरोपीस मोबाईल फोनद्वारे पैसे जमा केल्याचे मेसेज पाठवून दिले. त्यावर आरोपी वरील ठिकाणी खंडणीचे पैसे घेण्यासाठी येणार असल्याची खात्री झाल्याने सदरबाबत राजकुमार शिंदे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 यांना माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली बिबवेवाडी पोलिसांनी साध्या वेशात जाऊन सदर खंडणीखोरास खंडणीची रक्कम घेताना रंगेहात पकडले. त्यास त्याचे नाव आणि पत्ता, खंडणी मागण्याचं कारण विचारलं असता त्याने मार्केटमध्ये उधारी झाली असल्याने आणि देणे जमत नसल्याने खंडणी मागितल्याचे सांगितले. आरोपीने स्वीकारलेली खंडणीची रक्कम पंचनामा करून आरोपीस ताब्यात घेतले. सदर घटनेबाबत बिबवेवाडी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 68/2025 भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 308(5) अन्वये गुन्हा दाखल केला आहे. आरोपीस लागलीच अटक करून माननीय न्यायालयात रिमांड रिपोर्टसह हजर केले असता माननीय न्यायालयाने 31/3/2025 पर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली आहे. सदरची यशस्वी कामगिरी डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 पुणे शहर, सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे, वानवडी विभाग पुणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर साळुंखे, पोलीस निरीक्षक गुन्हे सूरज केंद्रे, तपास पथक अधिकारी पोलीस उपनिरीक्षक अशोक येवले, पोलीस हवालदार संजय गायकवाड, संतोष जाधव, पोलीस शिपाई सुमित ताकपेरे, प्रणय पाटील, ज्योतिष काळे, रक्षित काळे, शिवाजी येवले, विशाल जाधव, दत्ता शिंदे, निलेश पाटील यांनी केले. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी पारस मुथ्था यांचा रिपोर्ट.